आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून बहिरेवाडी तालुका आजरा येथे शासकीय योग आणि निसर्गोपचार महाविद्यालय तसेच रुग्णालयात योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते याला राज्याचे वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरे आणि पतंजली मुनींच्या प्रतिमापूजनासह योग दिंडी काढण्यात आली यानंतर मंत्री मुश्रीफ आणि उपस्थितांनी योग प्रात्यक्षिके सादर केली आज अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी नियमित योगासने करणे गरजेचे आहे योग ही भारतातील पाच हजार वर्षे जुनी शारीरिक मानसिक आणि आध्यात्मिक साधनं आहे जगभरातून स्वीकारले गेलेले भारतीय संस्कृतीतील योगाचे महत्त्व अधोरेखित होण्याचे प्रयत्न या दिवसाच्या निमित्ताने होत आहे असे प्रतिपादन हसन मुश्रीफ यांनी केले देशामध्ये दे पहिलं सुरू राज्यामध्ये पहिलं सुरू झालेले आहे योगा नंतर सर्व उपचार महाविद्यालयाच्या वतीनं मला यामध्ये सांगण्याची संधी मिळाली त्याबद्दल फार मोठ या निमित्ताने खोके हा सगळं घडून आणलेलं आहे योग हा शारीरिक मानसिक आरोग्यासाठी नेहमी योगासन करणं गरजेचं आहे असा सगळा अनेक अभ्यास घेतात योगी भारतातील पाच हजार जुनी शारीरिक मानसिक नी आणि आध्यात्मिक साधना ती शरीर व मला परिवर्तन म्हणून आणते या पद्धतीला आता आंतरराष्ट्रीय मान्यता आहे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये संयुक्त राष्ट्राच्या महासभेत एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा प्रस्ताव मांडला त्यावेळेस संयुक्त राष्ट्राच्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याहत्तर देशाच्या सहप्रतिजींनी या प्रस्तावाला पाठवा दिला होता जागतिक पातळीवर प्रथमच एखाद्या प्रस्तावाला एवढ्या देशाचं समर्थन लाभावं ही जी योगाच्या दिवशी फार महत्वाची गोष्ट यामध्ये अमेरिका इंग्लंड चीन फ्रान्स या सगळे देश या प्रस्तावाचे सोन हजार चौदा मध्ये या दिनाला योग दिन म्हणून मान्यता देण्यात आली आणि एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय दिवस जगभर साजरा करण्यात आला एकवीस जून हा दिवस आजचा दिवस जगामध्ये सर्वात मोठा दिवस जर दिवसच मोठा असेल तर आपलं जीवनही मोठं असलं पाहिजे आपल्या असली पाहिजे यासाठी आज या दिवसाला आपण आंतरराष्ट्रीय युती म्हणून साजरा करतो या योगामुळे आपलं सर्वांचा अभिमान वाटाव चांगली शरीर संपदा चांगली मानसिक आणि आध्यात्मिक काम करण्याची संधी आपल्याला मिळावी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो भारतीय धर्म संस्कृतीमध्ये योग सत्रमध्ये मांडणे प्रतिनिधी मुली यांनी आपल्या योग सूत्राद्वारे मानवाच्या शारीरिक मानसिक बौद्धिक विकासाची सक्रमात स्पष्ट केली आहे याद्वारे आध्यात्मिक उन्नती साधता येते पतंजली योगसूत्र रक्तात सांगितले आहे जे गोळातून स्वीकारले गेले ते भारतीय संस्कृती योगाचे महत्व अधोरेखित होण्याचा प्रयत्न या निमित्ताने होतो गेल्या अकरा वर्षामध्ये या योगाच्या निमित्ताने फार मोठी जगामध्ये लोक आकृष्ट झालेले आहेत योगा फॉर वन अर्थ वन हेथ अशा पद्धतीनं याकडे बनण्याची दृष्टी अगदी वाढलेली आहे मी माझं सौभाग्य समजतो की आज या योग दिनाच्या निमित्ताने आज माझ्या प्रयत्नातून सुरू झालेल्या राज्यातील पहिल्या योगा कॉलेजमध्ये मला योगाचे काही धर्मे घेण्याची संधी मला मिळाली आहे यावेळी अधिष्ठाता भाग्यश्री खोत डॉक्टर वीना पाटील सरपंच रत्नजा सावंत योग प्रशिक्षक डॉक्टर एन बी स्वामी योग प्रशिक्षक दीपक पाटील यांच्यासह दोनशेहून अधिक शिबिरार्थी सहभागी झाले होते अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका